बोला बापू.
पाच सहा सहा महिन्यापासून मी मला चलाय जमत नव्हतं, फिराय जमत नव्हतं, उठाय जमत नव्हतं.
कुठं कुठे गेलता तुम्ही?
तरी गावात <clears throat> बाहेरगावला खूप वैदाकर खूप पैसे खर्च केल्या, दोऱ्या टाकल्या, हे ते करून सुद्धा काहीच उपयोग होईना गेला, जास्तीत जास्तच होऊ लागले.
हां. हं, हं.
दवाखान्यात बऱ्याचशा गोळ्या घेतल्या तरी काहीच फरक वाटेना गेला. पुन्हा
म्हणजे तुम्हाला तुमच्या काय त्याला गुडघे दुखायचे, तुमचे हातपाय तुम्हाला चालता येत नव्हता, तुम्हाला उभा राहत नव्हता देखील.
हां कम कमरापासून असे निशक्तच व्हायचं, तक मुंग्या पडायच्या खाली पायात,
हां, म्हणजे कमरापासून तुम्हाला काय हातपाय ते शरीर काही काम करत नव्हता.
काही जमतच नव्हतं, उठाय जमत नव्हतं.
किती वर्षापासून?
सहा महिने झाले.
सहा महिन्यापासून. तुम्ही बरेच वैद्याकडे गेलेत, बरेच तांत्रिकमध्ये गेलेत, इलाज बी केले, कुठे काय फरक पडले नाहीत.
वैदाकर हां पडला नाही.
आणि जसं तुम्ही येशूकडे आलेत, प्रार्थनामध्ये आलेत, तुम्हाला कोण बरा केला?
हां हां येशूने.
येशूने तुम्हाला चांगले केलेत, येशूचा गौरव करणार.
हां येशूचा गौरव करणार.
आम्हाला दोन्ही हात उंच प्रभूला धन्यवाद देऊ आम्ही.
धन्यवाद.
ठीक. अं, असं आहे, गेले सहा महिन्यापासून बापू आजारी होता.
हं.
अं, त्यांचे हात पाय देखील काम करत नव्हते, कमरापासून देखील कमजोरी होता, एक अं, दुसरं होते पॅरलासारखा होता देखील. तर देवाच्या प्रेलेखनो जसं तो प्रार्थनामध्ये आलेत, देवाने त्यांना पूर्णपणे चांगले केलेत. बरेच तो इलाज बी केला, वैद्यकाकडे गेलेत, बाबाकडे गेले, तांत्रिक मांत्रिक बरेच काय त्यांनी इलाज केलेत, पण त्याला कुठेही फरक पडले नाही. आणि देवाने आज चालतो आणि देवाची महिमा आणि प्रभू येशूने त्यांना पूर्णपणे बरं केलेत, त्या प्रभूचा गौरव असो देखील. मी सर्व धन्यवाद देतो. या साक्षीद्वारे तुमचे जीवन येशू बदलणार आहेत. माझा येशू कुठला धर्म, येशू जे आहे कुठला धर्म परिवर्तन करत नाही, येशू हा जीवन बदलणार आहेत. हा बाबू येशू जीवनामध्ये प्रभूने काम केलेत. आम्ही सर्व गौरव आणि मान सन्मान देखील येशूला देतो. येशू देखील तुमच्यासारखाच अनेक लोक आजारी असाल, बिमारी असाल, येशू तुम्हाला सुद्धा देखील बरा करणार परमेश्वर आहे.